हाय मित्रांनो, कशा आहात तुम्ही? आम्ही सगळे चांगले आहेत. Sarika Ghukase या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा, मी चालले स्वयंपाकात. बघा स्वयंपाक करते. हे बघा आपली शेगडी, शेगडीवर चाललाय बाहेर आज स्वयंपाक. हे बघा, हे आपली शेगडी किती छान आहे. या शेगडीवर एवढा मस्त स्वयंपाक होतोय, चुलीवर केल्यासारखा असं फील येते. हे बघा, हे बघा चार्जिंगवरती शेगडी आहे. चार तास शेगडी चार्जिंग करायची आणि वीस तास चालते. हे बघा, याला इथं बटन पण आहे. हे बघा, हे बटन हे असं चालू केलं. हे बघा किती स्पीड आहे. हे बघा तीनवर. हे बघा किती छान जाळ लागते. हे बघा, याच्यात लाकडं टाकले ना मस्त हे होते. अशी काड्या टाकायच्या. हे बघा, याच्यावरचं जेवण एवढं छान लागते, चविष्टी एकदम भारी लागते. हे बघा इकडे काय चाललंय. कोंबडे कोंबडे सोडल्यात. करूया आपण स्वयंपाक. चपात्या करते मी. चिकू धर ग, व्हिडिओ काढ. तवा लय गरम झालाय ग. आता आपली शेगडी किती छान आहे. लवकर लवकर स्वयंपाक होते. झाली सकाळची गडबड. वावरात जायचंय आपल्याला काम करायला. नऊ वाजले आता, कधी स्वयंपाक व्हायचं या? आज उठायलाच उशीर झालाय. आता लवकर लवकर स्वयंपाक करून घेती. काम आवरले दुसरी सगळी, कपडे झाले, भांडे झाले, स्वयंपाकच राहिलाय, तेवढा करून घेते आता.
झाला का तुमचा स्वयंपाक मित्रांनो, मैत्रिणींनो? तुमचा चाललाय स्वयंपाक बघा. दहा वाजता जावं लागते कामाला. आता वाजलेत नऊ. पोरीला पण जायचंय शाळेत. आता लगेच जेव चपात्या करते, लगेच जेवायला हे करते, जेवायला वाढते पोरीला, डबे बिबे देते भरून. हे बघा, या शेगडीचा धूर पण होत नाही, काही नाही, छान यूज होत मस्त. या शेगडीवर लय छान वाटते स्वयंपाक बनायला, कंटाळा येतच नाही असं. अरे जरा विजला. हे बघा, काड्या नाही घातल्या की जसं हे होतं, त्यात अजिबात धूर होत नाही. बा किती लवकर जाळ झालाय, एकदम छान. बस झालं ग,
हं?
बस. चला बघा, आले शेतामध्ये खुरपायचं आता. आज जरा उशीर झाला बघा, उठायला उशीर झाला होता. मग लवकर लवकर कामं आटपली आणि आली आता शेतामध्ये. झालं का जेवण वगैरे? माझं आता झालंय. मग आता कांदा पात खुरपायची आपल्याला, थोडीशी राहिली. काल खुरपली काय, काल काही व्हिडिओ बनवलाच नाही. तर बघा खुरपायचे आता. आता वाजले दहा, दहा वाजले तर ऊन लागते खूप. काल अर्धी खुरपली, थोडीशी राहिली आता थोडी. चला तुम्हाला दाखवते बघा, मी कांदा पात खुरपली काल. पहा किती गवत झालं होतं कांदा पातमध्ये, बाप काही वैताग आला. हे पाहा, ही काल खुरपली, ही थोडी राहिली आता. किती गवत झालं याच्यामध्ये, लय गवत झालं.
याच्यामध्ये तर खूपच झालं होतं. वा, गवतच गवत. आणि इकडे टाकली बघा मेथी. आणि इकडं इकडं धना टाकलाय बघा. या आठवड्याला आपल्याला पेरणी करावं लागते अशी. जे आपले साहेब सांगतील ती पेरणी करायची. बघा हे काल खुरप एवढंच राहिलं आता, थोडंसं होऊन जाईल ते. एक वाफा राहिला आहे तेवढा खुरपून घेतो. दिवसभर हेच कामं चालू राहतात. हे झालं की ते, ते झालं खुरपायचं, रोपं लावायची. हे बघा, हे बघा चेरीची झाडं. चेरी आता नाही लागली, भरपूर चेरी लागते याला. किती चेरी लागते, आता काहीच नाही लागली, आता लागतील. खूप चेरी झाड आहेत बघा. दिसते का उन्हात? दिसतच नाही बरोबर. या कडाचं त्या कडाला आहे. हं. ते आंबट चेरी त्याच्यामुळे कोणी खातच नाही. एवढी लागतात ना, एवढं लाल भडक झालं झाड होते. झाड एकदम भरून जाते गच्च. भरपूर चेरी लागते. हे बघा आपल्या शेतात टाकाय टाकण्यासाठी हे खत आणलंय. आपली पेरणी करायची ना तेव्हा टाकायचं. खुरपणं एवढं खुरपलं. हा साडे दहा वाजले, अर्ध्या घंट्यात झालं. आता किती मस्त दिसेल कांदा. लय झालं ना गवत, गच्च भरलं होतं गवत. झालं बघा खुरपणं एवढं एवढं खुरपलंय आता. त्याला आता बघू दुसरं काही काम तरी.